एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वरा विजय मदने बनगर कोरी फलटण विटा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या प्रशांत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वरा विजय मन्ने फलटण अप्पास वैभव काळेबाग आप्पासाहेब माळशिरस आणि स्वरा विजय मन्ने फलटणकरांचा सरदार पाला आणि त्यांच्यासोबत रणजितदादा पाटील विटेकरांचा जीवा पाला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली.
सेमीफायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 2 चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ समीर भैया इस्लामपूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या छोट्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला नऊ चर्चित ज्याने अख्ख्या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलाय असा उजवीला पाला दत्ता पाटील झरे, कैलास पाटील झरे, झरेकरांचा पाखऱ्या आणि त्यांच्याबरोबर इंजिनियर राहुल साळुंके, समीर भैया इस्लामपूरकरांचा माणिकराव. सुंदर अशी गाडी बांधणी पात्र केली. छोटा ड्रायव्हर कोराडेकर.
आवळ्या पंच. सेमीफायनल 3 चा निकाल, सेमीफायनल 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल पलवान वाटेगार राहुल पाटील अडवली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा बिंजोडचा बादशाह मथुर आणि डावीला पाला पुसेगावच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी पुसेगावचा हिंद केसरी बाबूशेठ माने गर्निकी एमजे ज्वेलर्स मैसूरकरांचा गरीबाचा राजा. सुंदर गाडी आणली अच्युत ड्रायव्हरने, गाडी फायनल साठी पात्र.
वळा माग. सेमीफायनल 4 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या छोट्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. विकी बाबा पंधारे आणि चाळीसगाव एक्सप्रेस पिस्तूल पळाला. त्यांच्या बरोबर सरपंच जावेद मुल्ला तांबवेकरांचा सर्जा, सर्जा आणि पिस्तूलची गाडी गाडी फायनलसाठी पात्र. छोट्या ड्रायव्हर कोराडेकर.
सेमीफायनल 5चा निकाल. सेमीफायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी शंकर मोरे गोडोले या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या प्रशांत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला राजधानी एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असे राजधानी एक्सप्रेस हरिण पळाला. अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा, सातारकरांचा हरिण आणि त्यांच्याबरोबर सुलतान पळाला. सुंदर गाडी फायनल साठी पात्र. सलगरे ड्रायव्हर.
सेमीफायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी श्री भद्रामारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर आणि अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला साहेबराव गायकवाड वडकी, सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकीकरांचा हरण्या आणि त्यांच्याबरोबर मनोहर चव्हाण पाटील संभाजीनगर, संभाजीनगर एक्सप्रेस लखन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी फायनलसाठी पात्र केली. किशोर ड्रायव्हर संभाजीनगर.
फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावली गाडी संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी बापू आंबेकर वडकी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आणि त्यांच्याबरोबर बापूजी आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना आणि देवसिंग राठोडकरांचा अर्जुन पळाला. सुंदर गाडी बनवली पात्र केली सोन्या ड्रायव्हर अभय शिवाडीकरांनी.